सांगलीतील विश्रामबाग परिसरात असणाऱ्या जयहिंद कॉलनीमध्ये गॅस सिलेंडरची डिलिव्हरी देण्यासाठी गेलेल्या व्हॅनमधून भर दिवसा सिलेंडरची चोरी झाल्याची घटना घडली आहे. दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्याने साडेतीन हजार रुपये किमतीची भरलेली गॅसची टाकी लंपास केली. सदर चोरीची घटना ही शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी विजय हनुमंत गलांडे वय वर्ष बत्तीस राहणार संजय नगर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की विजय गलांडे हे एच पी कंपनीच्या गॅस एजन्सीमध्ये सिलेंडर डिलिव्हरीचं काम करतात. शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी गलांडे हे गॅस सिलेंडर भरलेला टेम्पो घेऊन विश्रामबाग परिसरात असणाऱ्या जयहिंद कॉलनी येथील एका अपार्टमेंटमध्ये गेले होते. गलांडे यांनी गाडीतील भरलेला सिलेंडर काढून डिलिव्हरीसाठी गेले. यावेळी पल्सर गाडीवरून आलेल्या अज्ञात तरुणाने टेम्पोमध्ये ठेवलेला एक पिवळा पट्टा भरलेला गॅस सिलेंडर घेऊन पलायन केले. गलांडे हे काही वेळा काही वेळात खाली आले असता त्यांना सिलेंडर कमी दिसला. यानंतर त्यांनी चौकशी केली असता चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर गलांडे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.